आश्रम येथे रावणाच्या पुतळ्याऐवजी शूर्पणखाच्या ‘वाईट वृत्ती’ असलेल्या काही स्त्रियांच्या ‘वाईट वृत्तीचं’ व समाजघातकी वृत्तीचं दहन. दसऱ्यानिमित्त रावणाच्या पुतळ्याचं तसेच वाईट विचारांचं व वृत्तीचं दहन न होता तिथे शूर्पणखाच्या ‘वाईट वृत्ती’ असलेल्या काही स्त्रियांच्या ‘वाईट वृत्तीचं’ व समाजघातकी वृत्तीचं देखील दहन होणं गरजेचं आहे असं मत व्यक्त करत पत्नी पीडित पुरुष आश्रम येथे दसऱ्याच्या निमित्ताने शूर्पणखाच्या वाईट वृत्ती दहन कार्यक्रम साजरा करण्यात आला. जवळजवळ बहुतांश कायदे हे केवळ महिलांच्या बाजूने असल्याने बहुतांश महिला या कायद्याचा दुरुपयोग करतात व पुरुषांवरती अन्याय करतात असा आरोप करत पुरुषांच्या बाजूने देखील कायदे बनवले गेले पाहिजे. पुरुषांसाठी स्वतंत्र पुरुष आयोग स्थापन झाला पाहिजे. प्रत्येक पोलीस ठाण्यात लाय डिटेक्टर बसवल्या गेलं पाहिजे. पुरुष व बाळ कल्याण समिती स्थापन झाली पाहिजे. घरगुती हिंसाचारापासून पुरुषांचं संरक्षण अधिनियम लागू झाले पाहिजे. यासह अन्य मागण्यांसाठी पत्नी पीडित पुरुष संघटनेच्या वतीने विविध आंदोलने करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचं काम केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून दसऱ्याच्या निमित्त पत्नी पीडित आश्रमात महिलांच्या वाईट वृत्तीचं दहन करण्यात आलं. त्या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट भारत फुलारे, चरणसिंग गुसिंगे, सोमनाथ मनाळ, संजय भांड, भाऊसाहेब साळुंके, रामेश्वर नवले, उपाध्यक्ष सुरेश फुलारे तसेच एकनाथ राठोड आदी पुरुषांची उपस्थिती होती. त्यांच्या या आंदोलनाच्या उद्देशाबाबत फुलारे यांनी अधिक माहिती दिली.
असा अन्याय झाला तर माणूस लाजू लागला, तो मनातल्या मनात कुठतो, कोणाला सांगितलं तर उपयोग होत नाही, म्हणून लोक आत्महत्या करत आहे. मला शासनाला हे सांगायचं आहे की अजून किती पुरुषांचे तुम्ही जीव घेणार आहे. आपल्याला जर विवाह पद्धत टिकवायची असेल तर नक्कीच आपल्याला कुठंतरी दोघांना हे लिंगभेद जो चालला आहे तो संपवावा लागेल आणि पुरुषांना आणि स्त्रियांना सारखे कायदे करून दोघांसाठी समान कायदे आपल्याला लागू करावे लागतील आणि महिलांना जसा महिला आयोग तसा पुरुषांचा पुरुषांना देखील पुरुष आयोग झाला तरच कुठंतरी याच्यावर पर्याय निघेल.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.